नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी कंट्रोलची तांदळापासून सॉफ्ट स्पंजी इडली कशी बनवायची ते बघूया. चला तर मग पटकन बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी तीन वाटी कंट्रोलची तांदूळ घेतली आहेत, त्यामध्ये एक वाटी उडीद डाळ घातली. हे दोन्ही व्यवस्थित असं मिक्स केलं. एक चमचा मेथी दाणे, दोन तीन वेळेस आपण पाणी घालून स्वच्छ पाण्याने हे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. यामध्ये पाणी टाकून आपल्याला तीन ते चार तास आपल्याला डाळ तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. तर चार तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ तांदूळ आपले मस्त असे भिजले गेलेत. आता आपण हे मिक्सरला वाटायला घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यात आपण हे घालून घेऊया. आपल्याला यामधलं पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही, कारण यामधलंच पाणी आपल्याला वाटायला घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी आपण यामध्ये टाकून मिक्सरला चालू बंद करून बारीक असं वाटून घेऊया. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर मिक्सरला मी फिरून घेतला आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे बेटर पाहिजे आहे. तर सर्व मिक्सरला मी फिरून घेतला आहे. चमच्याने आपण व्यवस्थित असं फेटून घेऊया. रात्रभर आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे. आता आपण इडलीसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये एक चमचा तेल घालू, त्यामध्ये एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा हरभऱ्याची डाळ तेलामध्ये परतून घेऊया. तर इथे मी लांब आकारामध्ये कांदा कट करून घेतला होता, ते टाकला. सात ते आठ लसणाच्या काचोळ्या आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये लांब आकारामध्येच मी टोमॅटो कट करून घेतलं, ते पण इथे मी घातलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून काश्मीरी लाल मिर्च घातली एक चमचा. मस्त असं आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. थंड झालं की आता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे मिक्सरला मी फिरून घेतलं आहे. आता आपण तडका बनवण्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं मी तेल घातलं, त्यामध्ये जिरे जिरे छान तडतडली की नंतर इथे मी मोहरी घातली आहे, एक लाल मिरची घातली आहे, कढीपत्ता घातला आणि यावरती आपण हे तडका टाकू आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली ही चटणी बनवून तयार आहे.
तर आता आपण सांबार बनवायला घेऊया. तर कढईमध्ये तेल घातलं दोन चमचे, जिरे मोहरी छान तडतडली की नंतर यामध्ये आपल्याला एक सुकी लाल मिरची घालायची आहे. लांब साईजमध्ये इथे मी कांदा कट करून घेतला, ते पण इथे मी टाकला आहे. कांदा मस्त असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये कढीपत्ता, एक टोमॅटो कट करून घेतलं ते पण इथे मी घातलं आहे. शेवग्याच्या शेंगा, जर तुमच्याकडे दुधी भोपळा असेल तर ते तुम्ही सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. मस्त तेलामध्ये मी भाजून घेतलं. नंतर यामध्ये हळद, लाल तिखट, सांबार मसाला, चवीनुसार मीठ टाकून परत आपल्याला चमच्याने परतून घ्यायचं आहे. अगदी थोडं पाणी घालून आपल्याला हे शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजेपर्यंत इकडे मी गॅसवरती डाळ शिजायला घातली होती. डाळ मस्त अशी शिजली. थोडंसं मीठ टाकून आपल्याला ही रईनी हटून घ्यायची आहे. तर आता आपण ही डाळ यामध्ये टाकून घेऊया आणि यामध्ये चिंचेचं पाणी, थोडासा गूळ आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालू. तर तयार आहे आपलं सांबार. आता आपण इडली बनवायला घेऊया. तर बघा मस्त असं आपलं हे फुललं गेलं आहे. यामध्ये आपण खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ टाकून परत हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. इडलीच्या भांड्याला इथे मी तेल लावून घेतलं आहे. यामध्ये बेटर टाकून घेऊया. तर इथे मी एक एक चमचा बेटर टाकला आहे. बेटर टाकेपर्यंत चुलीवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता आपण इडली त्यामध्ये स्टीम करून घेऊया. आठ दहा मिनिट आपल्याला इडली स्टीम करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली इडली स्टीम झाली आहे. तर इडली थंड हो होण्यासाठी ठेवू, तोपर्यंत आपण ताटामध्ये सांबार सर्व करून घेऊया. तर आपण चटणी बनवली होती ती पण आपण ताटामध्ये सर्व करू. इडली थंड झाली की चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित अशी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली सॉफ्ट इडली बनून तयार आहे. आता आपण ही सर्व करून घेऊया. आणि हा, तुम्ही पण या इडली सांबार खायला. आणि जाता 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 तेवढं व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.